नमस्कार, आज मी तुम्हाला ओल्या matkichi usal दाखवणार आहे. तुम्ही जर समजा बाहेर कुठे गेलात तर ते ट्रिपसाठी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. अशी मी आज ओल्या matkichi usal दाखवते. ही मोड आलेली मटकी मी सात तास भिजत घातली होती आणि रात्री स्वच्छ धुवून मी पिठाची चाळण आहे त्याच्यामध्ये मी असं पसरून ठेवली होती आणि ते झाकून ठेवली होती. आणि त्याच्यासाठी फोडणीसाठी साहित्य सांगते मी. मोहरी, जिरी, हळद, कांदा, ही स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, ही फक्त मिरचीच आहे ती नुसती थोडीशी मी भरडा करून घेतली ठेचून, त्याच्यामध्ये दुसरं काही घातलेलं नाही. कढीपत्ता, आल्या लसणाची पेस्ट आणि गरम मसाला, तेल आणि मीठ. आपण पहिल्यांदा फोडणी टाकून घेऊया. तेल टाकते मी. ही फक्त मी वाफेवर करणार आहे. तेल चांगलं तापलंय, थोडीशी मोहरी टाकूया, जिरं आणि हे दोन कांदे मी चिरून ठेवलेले. ही कढीपत्ता मी आधी फोडणीत का नाही टाकला, असा वरून टाकला की वास छान राहतो म्हणून मी नंतर टाकलाय कढीपत्ता. हळद थोडीशी, आल्या लसणाची पेस्ट एक चमचा घेतलाय मी आल्या लसणाची पेस्ट. हे चांगलं परतल्यानंतर आपण ही मिरची टाकणार आहे. ही चांगली परतून घ्यायची. कांदा आपला चांगला परतलाय, त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते आणि थोडीशी धुवून स्वच्छ चिरून ठेवलेली कोथिंबीर. हे आपला कांदा छान परतून झालाय. आपण ही मटकी टाकून घेऊया. ही मी स्वच्छ धुवून घेतली मटकी. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. एक दीड चमचा मी टाकलाय. त्या मटकीमध्ये मी पाणी अजिबात टाकलेलं नाही. त्याला मी दहा मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आहे झाकून.
दहा मिनटं झालेली आहे मटकीला. मटकी जास्त शिजवायची नाही, टेस्ट लागत नाही त्याची. आणि पाणी मी अजिबात वापरलेलं नाही याला. हे आपली आता मटकी झाले. हे आपली matkichi usal तयार झाले. तुम्ही करून बघा.